तू कशी म्हणतो? हे गप म्हणतो ना आजी ना? मी गप खाते का मग?
तुला मी चालू म्हण, चालू मी तोनी म्हणे तुला.
कशी म्हणतो शौर्य?
असं म्हणे कानात कोण चालू.
कसं म्हणतो तू?
अशा कानात म्हणे.
हा, म्हण बरं.
तोली असं म्हणे मी.
हम्म.
माझ्या रात्री.
हा बघ, ब्रश करायचं मग दात किडत नाही. ब्रश करा रोज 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 ब्रश करायची बरं का. आता म्हण बरं, मछली जल की रानी है, जीवन उसका पानी है, हाथ लगाओ डर लगेगी बाहर निकालो. छान म्हण बरं. मछली जल की, म्हण तू म्हण, मछली जल की रानी म्हण. अशा अशी कधी मला करता येत नाही. बरं. गोष्ट कशी सांगायची तुला? कशी गोष्ट सांग? शौर्य म्हणतो मला गोष्ट सांग. आत्ती छोटी होती, पप्पा छोटे होते आणि आजी छोटी होती. हा, अशी गोष्ट सांग म्हणतो. अयो, आजीची बांगडी फुटली बरं का.
पप्पांनी पुली आधीची बांगडी.
हो ना? आता पप्पाला म्हणा आजीला नवी बांगडी घेऊन द्या.
पप्पा पागल असे.
असं नाही म्हणायचं, पप्पाला पागल नाही म्हणायचं. आपण पप्पाला सांगू.
पप्पा चालू आहे.
हा?
पप्पे थोडी आहे.
पप्पा
पप्पा थोडी आहे.
सॉरी आहे.
हा.
हा हो, आता आम्ही अभ्यास केला, शौर्यने आणि आजीने अभ्यास केला. शौर्यने ड्रॉइंग काढलं, ग्लास काढलं. काय काढलं अजून शौर्य?
That's fine.
Glass काढलं, अजून जग काढला, अजून काय काढलं रे शौर्यने? अजून काय काढलं?
असं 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 करतो. असं नाही.
असं रॉकेट काढलं. असं असं
असं.
असं हा.
असं नाही.
मग
असं.
हा.
तुम्हाला असं. दोन्ही हाताने.
असं हा.
दोन्ही हाताने दोन्ही.
दोन्ही हाताने. माझ्या हातात मोबाईल आहे, दोन्ही हाताने कसं करायचं?
ठीक आहे?
मी आता बोलणार नाही, आता नाही बोलणार.
ट्रॉली मी आता ट्रॉली आता मी ट्रॉली गप नाही म्हणाल. तुला म्हणी गप नाही म्हणाल.
बघ बर का, तू पुन्हा म्हणतो गप.
गप नाही म्हणाल तुला. मी
खरंच खरंच नाही म्हणणार.
नाही म्हणाल.
मग आता काय म्हणत होतो आपण, काय शिकत होतो?
थोडा बडबड कर माझ्या हातून. मनास. बस.
मस्त. आणि आता आम्ही जेवण केलं पोटभर. आणि काय केलं रे, काय खाल्लं
तुम्ही त्यांना का?
तुम्ही? जेवण केलं का? आणि
तुम्ही त्यांना का?
काय
तुम्ही त्यांना का?
काय
तुम्ही नाही माझ्या उपाशी.
उपास आहे आता, उद्या एकादस आहे, उद्या आपण उपास धरू हा विठ्ठलाचा. आणि विठ्ठल विठ्ठल करायचं. शौर्याची लालूबाई आजी आणि आजीची लालूबाई शौर्य. तू लाडाला आलाय काय? मग मी बोलणार नाही आता. जा.
मी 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 मसाला गप म्हणले.
कोणाला? मच्छरला?
मसाल गप गप शी गप. मग मग असं पागल यायचे.
असं पागल म्हणतात मच्छरला.
मग मसाल पागल यायचे. मग मोबाईल मोठी गाडी.
Good night, bye Shaurya, bye bye.